जर कळालं आणि कोणता त्रास जर झाला कळालं, तुम्ही मी हेच म्हणलं. मग जसं बघा, तुम्हाला मी याच्या मिटिंगा घेतल्या आपल्या पाणी टंचाईच्या, तुमच्या कानावर आहे का नाही माहीत नाही, तर बऱ्याच कार्यकर्त्याला माहीत असेल. पाणी टंचाईच्या मिटिंगमध्ये सांगितलं मी, बरेच लोक म्हणले साहेब ते हिरी आम्हाला देत नाहीत, हिरीमध्ये पैसे खातात, आमचं हे निघत नाही, आमचं ते निघत नाही, कंप्लेंटवर कंप्लेंट. मी म्हणलं बाबा हो, तुम्हाला एक फॉर्म्युला देतो म्हणलं. ते फॉर्म्युला माझा असा आहे, तुमचं नियमित काम आहे, जर कोणी ते काम नाही केलं ते करायला पाहिजे, त्यांनी नाही करत म्हणलं आणि करत नाही असं जर वाटलं, जे कोणी करत नाही आणि त्यानं जर पैसे मागितले, पैसे मागून दिले तर मी करतो जर असं म्हणत असेल त्याला तिथंच हाना म्हणलं. पण हाणायची आयडिया कशी केली मी, हाना कसं, दोन माणसं हाणायला आणि एक मागासवर्गीय सोबत घ्या म्हणलं, कारण ते 353 करतंय म्हणलं आपल्यावर, त्याच्यावर आपण अट्रॉसिटी करू. आपण अट्रॉसिटी करायची म्हणलं, मारलं हाणलं चांगलं, आणि अट्रॉसिटी करायची म्हणलं ते कशाला मरतंय, 353 कशाला करतंय आपल्यावर. मी जुमेदारनं बोललोय, पत्रकार आहेत माझ्या समोर, मी जुमेदारनं बोललोय, मला काही फरक पडत नाही. लिहिलं तरी तुम्ही फरक पडत नाही आणि बोलले तरी काही फरक पडत नाही मला, कारण का मी पैसे खाणाऱ्याला सोडणार नाही मी. पैसे जर कोणी खायचं म्हणलं तर आता काल परवा ते मुकदमे ते माझ्याकडे बरेच आले, साहेब म्हणले आता आम्ही तिथं कुठे गेला, पुर्णेवाले म्हणले, पुर्णेवाले तर काल येऊन चांगले ते बकाल विकाल सगळे आलते, पुराणे लोक आलते. साहेब म्हणले तुम्ही बोलल्यापासून आम्ही जाता सांगता म्हणले हे काम कर रे बापू, ते जर काही म्हणलं ठीक आहे मग लावतो आमदारला, हे बाबा म्हणते आमदारला फोन लावू नको, हे काम तुझं करून टाकतो. ही अशी एवढी भीती निर्माण झाली का नाही मला सांगा, झाली का नाही बाबा मला सांगा. तुम्ही म्हणजे एवढं झालंय का नाही, तुम्हाला भ्यालेत का नाही आता अधिकारी मला सांगा. आणि अधिकारी भेट नसतील आणि पैसे मागत असतील, मी सांगाल मी सारलं ठेवतो तुमचं हा ना, पण आयडिया दिली त्या हिशोबाने. हे मी ऑलरेडी आदेश दिलेला आहे. तसाच आदेश मी ह्या 5 कोटीमध्ये म्हणलं 1 रुपया जर कोणी खाल्ला आणि मला जर का रे म्हणलं याद राखा म्हणलं, कोणी सांगितलं त्या त्याला कोणी काही काम करू देणार नाही, कुठं काही असला धंदा चालणार नाही म्हणलं. आणि मी सांगितलं मार्चमध्ये एक दिवसाआड या शहराला मी पाणी देणार आहे.